Welcome to live channel. Welcome to God your
चला पप्पा. काय बोट आली का?
Maghi Ganesh उत्सवानिमित्त अलिबागच्या बीचवर आणि गर्दी.
भेटेल का नाही आपल्याला जायला?
हाय गणेश. हा पूर्ण हा पाठचा व्ह्यू बघा. चल,
कमी झाली.
ही सगळी गर्दी बघा वरती. तर मित्रांनो, आता आम्ही चाललो ना ते म्हणजे अं, किल्ल्यात जाणारे ज्या बोट आहेत आता कमी गेलंय. आणखी एका तासाभरात ते पूर्ण आपल्याला म्हणजे अं, चालत जायला मिळणार आहे इकडे. त्याच्यामुळे अं, सगळा एक टॉवरवर लोड येतोय. आता मी एअरटेल सिम कार्डने स्ट्रीमिंग करतोय. तुम्हाला पाठचा व्ह्यू दाखवतो. हा आहे पाठचा व्ह्यू. हे इथं उंट आहेत दोन. हे बघा, ही गाडी आली. सगळ्या आपल्याला येणार आहे त्या अं, कुलाबा किल्ल्यापर्यंत. तो ना अचानक लाईव्ह आलो कारण एडिटिंग करायला जास्त वेळ नाही आहे माझ्याकडे. कारण आजच एक व्हिडिओ अपलोड केला आपण दुपारी दोन वाजता. आणि आज माघी गणेश उत्सवानिमित्त माझ्याकडून तुमच्या तुम्हाला आणि तुमच्या सर्व परिवाराला गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. एकदा गर्दी बघून घ्या मित्रांनो.
चार आहेत. हा. हे बघा. जाण्यासाठी.